नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. ग्रामविकास विभागाचा मोठा निर्णय, घरकुल बांधकामासाठी रुपयाचे वाढीव अनुदान. राज्यातील महापालिकांनी नद्यांची वाट लावली, जलसंपदा मंत्र्यांची सडसडकून टीका. कृषीमंत्री कोकाट्यांचे वादग्रस्त विधान, चंद्रशेखर बावनकुळेंनी सरकारच्या वतीने मागितली शेतकऱ्यांची माफी. खानदेशात पीक विम्याची भरपाई नगण्य, 3 जिल्ह्यात केवळ 37 कोटी मिळणार. उन्हाळी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल. खानदेशात पीक हानीचे पंचनामे अनेक गावात झालेच नाहीत. खानदेशात रब्बी पीक कर्ज वितरण अपूर्णच. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 10 सौर ऊर्जा प्रकल्पातून 15,000 कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा. मराठवाड्यात 57 गावे, 11 वाड्यांची टँकरवर मदार. अवकाळी पावसामुळे 100 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, सातारा जिल्ह्यातील स्थिती. राज्याला दुष्काळमुक्त करण्याचा आमचा प्रयत्न, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. विदर्भातील शेतकऱ्यांना मिळणार 489 कोटी विमा भरपाई, बुलढाणा जिल्हा सर्वाधिक भरपाई मंजूर. लातूर धाराशिवमध्ये अवकाळी पावसाचा कहर, शेतीचे मोठे नुकसान. पंचगंगा नदीकाठच्या 44 गावावर भीषण पाणी टंचाईचे संकट. पीक विम्याची भरपाई नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासाठी मंजूर. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.